म्हणजे पक्क ना, याच्या आधी भाजप मुंबईच्या सेवेत नव्हतं, फक्त आमच्या बाजूला बसून 25 वर्ष आमच्याच बाजूला बसली, बसून काय पाहिजे ते मिळवलं. आत्ता सेवेत जात आहे. अहो, आम्ही तर पहिल्यापासून सेवेत आहोत.
25 वर्ष, 1997 ते 2022, त्यावेळेच्या शिवसेनेचाच महापौर हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये होता. त्यावेळेच्या शिवसेनेचाच स्टँडिंग कमिटीचा चेअरमन हा मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये होता. भारतीय जनता पार्टीचे 1992 साली 13 नगरसेवक, 97 साली 26 नगरसेवक, त्यानंतर 29 नगरसेवक, त्यानंतर 30 आणि त्यानंतर 32च नगरसेवक 227 मध्ये हे निवडून आलेले होते. शिवसेना ही डॉमिनंट पार्टनर होती, भारतीय जनता पार्टी ही मायनर पार्टनर होती. त्यामुळे आमची संख्याबळ आमचं महानगरपालिकेमध्ये फार कमी होतं. त्यामुळे dominant partner, decision making partner हे तेच होते आणि त्यामुळे महानगरपालिकेमध्ये जे काही झालं, चांगलं असेल किंवा वाईट झालेल, याची जबाबदारी ही त्यांनीच घेतली पाहिजे, कारण शेवटी महापौर ते होते आणि स्टँडिंग कमिटीचे चेअरमन सुद्धा त्यांचे होते. आणि तुम्हाला माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेच्या फंक्शनिंगमध्ये महापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन आणि म्युनिसिपल कमिशनर अशी तीन सत्ता केंद्र असतात. एक IAS officer असतो, बाकीची दोन्ही सत्ता केंद्र त्यांचीच होती. पण त्यांना दोष देऊन उपयोग नाही, कारण त्यांचा रिमोट कंट्रोल हा बांद्रा ईस्टला मातोश्रीवर होता. त्यामुळे जो कोणी व्यक्ती महापौर व्हायचा किंवा स्टँडिंग कमिटीचा चेअरमन व्हायचा, हा मातोश्रीवरनं आदेश घ्यायचा आणि आपला गाडा पुढे हाकायचा. त्यामुळे त्या बिचाऱ्यांना दोष देऊन काही उपयोग नाही ना. खरे जे मुंबईचे गुन्हेगार आहेत ते तर बांद्रा ईस्टला बसतात.